नमस्कार मित्रांनो, माझं नाव Vinayak Chavan, family wealth educator. मी तुमच्यासाठी एक आज जबरदस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. आमचे गुरु राजेश ठाकूर सर म्हणतात, श्रीमंत होण्यासाठी दोन गोष्टी शिकणं गरजेचं आहे. नंबर एक आहे ॲक्टिव्ह इन्कम, पॅसिव्ह इन्कम आणि दुसरं आहे the power of compounding. Active income म्हणजे काय? जे अंग मेहनतीनं फिजिकली जो पैसा कमवतो आपण, त्या इन्कमला ॲक्टिव्ह इन्कम म्हणायचं. फॉर एक्झाम्पल, बिझनेसचा प्रॉफिट, दुकानीचा प्रॉफिट, त्यानंतर महिन्याचा पगार, हे इन्कम जे येणार आहे ते ॲक्टिव्ह इन्कम आहे. पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? काम न करता ॲटोमॅटिक आपल्या अकाउंटवरती पैसा येणं म्हणजे पॅसिव्ह इन्कम. फॉर एक्झाम्पल, एखादा घर रेंटनं दिला आहे, त्या येणारी रक्कम आहे ती पॅसिव्ह इन्कम. एखादी म्युझिक सिस्टीम असेल, एखादा ट्रक असेल, एखादा ॲटो असेल, ते रेंटनं दिलं आहे, त्या बदल्यात येणारी इन्कम म्हणजे ती पॅसिव्ह इन्कम होते. श्रीमंत होण्यासाठी ॲक्टिव्ह इन्कमच नाही तर पॅसिव्ह इन्कमसुद्धा पटीपटीमध्ये वाढणं गरजेचं आहे. Thank you, धन्यवाद.